रुपये आठशे साठ.
दे ना तेच ना चान्स आहे.
आता व्यापार चालू झाला तिथं हमाल हमाला सांगा देतील ते.
दे ना हो, देऊन टाका त्याला.
देतील हमाला सांगा. लेबू बघा ते लेबू.
दे ना ए, दे ना इकडं वाढ आलाय.
चला, काय वाराला आठशे साठ रुपये कोणाचा तुझा आहे?
शिकले.
आठशे साठ रुपये. हा बारा बाराशे पंच्याऐंशी नाही दहा परवा दिवशी.
हा, पुढे घे.
चला ठीक आहे, आज थोडासा कवळा त्यांनी तोडलाय आणि असा पण. चला आठशे साठ रुपये, सत्तर रुपये, आठशे ऐंशी, नव्वद, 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 आठशे नव्वद काय करू रे?
चिखलेलं देऊ दे. गेले बारा
आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद रुपये वाटा, आठशे नव्वद रुपये.
दादाला काय आले नाही.
हे बी का? चला बोला, शंभर रुपये, दीडशे रुपये फक्त, दीडशे रुपये मारा, दीडशे रुपये फरशी, दीडशे रुपये, सातशे छप्पन, एकावन्न रुपये, एकावन्न चवळी आपले काकडी मधला काकडी चांगली कुठे गेली?
जोड्या कोणता? काकडी एक थोडा दिनेशला मांडा.
उतरून गेली. एकावन्न रुपये मांडरे, एकावन्न रुपये.
सातशे छप्पन.
चला घेवडे बोला, घेवडे सागर बोल, सागर दोनशे एकावन्न नाही, तीनशेच्या पुढे बोलायचं, तीनशे, तीनशे अकरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे वीस, तीनशे तीस.
म्हणा दोनशे एक्कावन्न. अकरा पंधरा
सागर काय करू? तीनशे तीस, तीनशे एकतीस, तीनशे पस्तीस, तीनशे पस्तीस, चाळीसला चाललं, तीनशे चाळीस रुपये मांडरे, तीनशे चाळीस, तीनशे चाळीस रुपये गावडे.
मी काय नाही चिखले घेतले. एवढं कोणचा आहे? शंभर.
चला शंभर नाही, त्याच्यातले त्यांनी वर तिकडे आहे, दीडशे, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे पंचावन्न.
अकरा.
सुभाष फरशी पाय का? दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे साठ रुपये म्हणा, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये एन पी.
मला दोनशे एक्कावन्न.
चला दोनशे एकावन्न नाही, तीनशेच्या पुढे बोलायचं आणला, तीनशे, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, तीनशे अकरा.
तीनशे वाडा, तीनशे वाडा. अकरा पंधरा.
एवढा पाहिजे का तुंगे? तीनशे अकरा रुपये नाही घेतला ना?
घेतला का पुढं काय?
बर चला तीनशे अकरा रुपये वाढ दिल्याशिवाय आता देणार नाही मी. चला तीनशे अकरा, पंधरा, तीनशे वीस, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस रुपये आणले.
पंधरा.
करायचं गावडे? तीनशे एकवीस रुपये गावडे. चला तीनशे रुपये, तीनशे, तीनशे, तीनशे दहा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये माडे, तीनशे तीस रुपये गावडे. चला एकावन्न रुपये, एकावन्न. चला एक वाला, एक वाला एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये,
काय बैल का
शंभर.
साठ रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपया, एकशे एक,
ए दत्ता, दत्ता बाडा तू चवळी आहे ना?
पाच.
एकशे पाच, एकशे दहा रुपये,
दहा रुपये.
अकरा.
पंधरा.
एकशे अकरा रुपये, पंधरा रुपये,
एकाच मी
वीस.
एकशे वीस रुपये, एकवीस
एकवीस.
वाडा आहे बरं का.
रुपये, एकशे तीस रुपये,
तीस.
एकतीस.
हिरवी कालवटी.
एकतीस रुपये, पस्तीस रुपये,
पस्तीस.
छत्तीस.
छत्तीस, एकावन्न,
एक्कावन्न.
बावन्न.
बावन्न, पंचावन्न,
पंचावन्न.
साठ.
साठ, सत्तर,
सत्तर.
ऐंशी.
ऐंशी, एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी.
दोनशे मांडा.
दोनशे, दोनशे एक, दोनशे एक रुपये माटे, दोनशे एक.
एक.
इकडे.
चला याला मध्ये चवळी एक नंबर सुपर कोंबडी कोंबडी दोनशे एक्कावन्न, तीनशे, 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 तीनशे एक, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये.
वाडा आहे का?
काय करू चालला? तीनशे अकरा, तीनशे अकरा रुपये म्हणा, तीनशे अकरा रुपये. साई निशाणी आहे. चला मिरची वाला मिरची आहे, मिरची वाला मिरची आहे.
चवळी कोणची आहे?
सुभाष करायची आहे.
आटे ना रे.
चला एक सुभाषला कर रे, की नाही चालायची? चला बोला,
तुंगे एक का
याचा निघाला पाहिजे गणेशराव.
बर बर.
बोला शंभर दीडशे दोनशे, सागर करायचे दोनशे, दोनशे अकरा रुपये, दोनशे एकवीस, दोनशे पंचवीस, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये म्हणा, दोनशे एक्कावन्न रुपये.
आपल्याला चालत नाही ते. करायची.
आरपीएस मार्का
तुम्ही वाढव रे, तुम्ही वाढव. म्हणा तीनशे.
तुमके एकच कर रे. चला बोला, चला तीनशे, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, तीनशे अकरा, तीनशे अकरा रुपये, तीनशे पंधरा, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये,
चल रे तू कुठं?
तीनशे एकवीस रुपये आरपी. चला बोला राजमा, बोला राजमा, बोला दोनशे, दोनशे एक्कावन्न, तीनशे, तीनशे एक्कावन्न, साठ रुपये, चारशे, चारशे अकरा, चारशे एक्कावन्न, पंचावन्न, पाचशे, पाचशे एक, अकरा, एक्कावन्न, बावन्न, साठ रुपये, पाचशे साठ रुपये, सत्तर, पाचशे सत्तर, ऐंशी, नव्वद, सहाशे रुपये, सहाशे एक, अकरा, सहाशे अकरा रुपये तुमके कर रे.
एक्कावन्न, एक्कावन्न, सत्तर, एक्कावन्न, पाचशे अकरा, बावन्न, सत्तर, सत्तर, नव्वद, एक. घेतून घे, जाऊ दे एखादा.
बोला तीनशे रुपये, तीनशे, तीनशे एक रुपये, पाच रुपये, तीनशे एकावन्न रुपये मारा, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये सागर. चला पापडी बोला, पापडी आहे, पापडी बोला, पापडी आहे.
ए एल के,
बोला शंभर दीडशे एक एवढं एल के एल के पापडी पाहिजे का?
ए एल के.
चला तीनशे रुपये, तीनशे, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, पंचवीस, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे पंचवीस. हरियम.